ऐसी कळवळ्याची जाते करीला भाविन प्रती स्वार्थ न ठेवता जगामध्ये प्रेम करणारे जात म्हणजे फक्त आपल्या आईची आहे. पोटी भारव आहे त्याचे सर्वस्व हीच आहे. आई खूप सहन करते. नऊ महिने नऊ दिवस माझाचा गोळा उदरामध्ये वाढवणं बोलणं एवढं सोपं नाही आहे. बस त्या आईची सेवा जीवनामध्ये करा. आई वडला पत्नीसाठी कधी मायबापाचा अपमान करू नका बरं. हात जोडून माझी विनंती आहे. तुम्ही तुमच्या पत्नीला मान द्या, तिचा लाड पुरवा, तिला फिरायला घेऊन जा, तिला किती पाहिजे तेवढ्या साड्या घेऊन द्या, तिला तिच्या माहेरला दहा वेळा जायचं तिला वीस वेळा चक्कर मारून आणा, पण तिच्यासाठी मायबापाचा कधी अपमान करू नका. कारण आई आणि वडील यांचं आपलं नातं एकाच जन्माचं आहे आणि पती पत्नीचं नातं सात जन्माचं आहे. भलेही तुम्ही वडाच्या झाडाला फेऱ्या घालताना किती बोट उमडून म्हटलात की देवा पुढच्या जन्मात गाठ पडू देऊ नको, पण सात जन्म तुमचा चक्कर सुटणार नाही. सात जन्म तुमची गाठभेट होणार आहे. म्हणून सात जन्म तुम्ही सोबत आहात, पण हे एकच जन्म आपल्या सोबत आहेत. चुकूनही त्यांचा अवमान आपल्याकडनं होईल याची होणार नाही याची काळजी घ्या. आई वडील हे एका जन्माचे साथीदार आहेत. आणि म्हातारपणामध्ये फक्त दोन वेळा त्यांना चौकशी करा, तब्येत बरी आहे का, जेवण केलंय का, आणि आई तुला काही कमी पडलं तर मला सांग, एवढं विचारा. सुखानं मरतील हे मायबाप, जगाचा निरोप सुखानं घेतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते आणि कल्याण इच्छिती सदा सदा त्यांचे. हे हे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. पण समजून घ्या त्यांचं प्रेम, त्यांची माया समजून घ्या. मायबापाला कधी असं हिडीफिडी करू नका, त्यांना कधी टाकून बोलू नका, घरामध्ये घाण झाले तर त्यांच्यावर चिडचिड करू नका. कारण बालपणी आपलं सगळं त्यांनी सहन केलं आहे, आपलं नाकतोंड पुसलं आहे, आपले घाण काढले, आपले घरघर, आपली बडबड सगळं सहन केलं आहे. मग आपणही म्हातारपणी त्यांचं सगळं सहन करायचं, एवढीच विनंती आहे. माय बापे केवळ काशी तेने न जावे तीर्थासी, पुंडलिके काय केले परब्रह्म भेटेले. तुमचं घर पंढरपूर होईल, गावाला तीर्थक्षेत्राचा महिमा प्राप्त होईल, पण त्याच्यासाठी पुंडलिकानं जे केलं ते आपल्याला करावं लागेल. आताचे मायबाप खूप चांगले आहेत, पोरांना जास्त त्रास देत नाहीत, नाही देत त्रास, समजून घेऊन चालतात, काळ ओळखून चालतात. फक्त आई वडिलांना तुम्ही प्रेम द्या, त्या प्रेमामध्ये ते तुम्हाला एवढा आशीर्वाद देतील की जगाच्या पाठीवर तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. आई वडिलांना सांभाळा, त्यांच्या चरणी श्रद्धा ठेवा. माय बापाला फेकून भाकरी वाढा, आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. कुत्र्याला ताटात घेऊन जेवा, चावल्याशिवाय राहणार नाही. हा फरक आहे मायबापाचा. पण मायबापावर जे प्रेम करायला पाहिजे त्या प्रेमाचा कुठेतरी आपण वाटप करतो, आणि ज्यांनी आपल्याला भरभरून प्रेम दिलं त्यांच्या प्रेमामध्ये आपण कातर मारतो, याचा थोडासा विचार करा. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व हीच आहे. पवित्र पुण्यात्मा स्वर्गीय शेवंताई, खूप मोठं पुण्य आहे यांचं. आजचा हा त्यांचा कीर्तन सोहळा पाहून असं वाटतं की भगवान श्री शंकराच्या जगदंबाईच्या चरणाजवळ त्यांना भगवान परमात्मानं स्थान प्राप्त करून दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, मृत्यू असा यावा तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उत्तमची उरे कीर्तिमान.